आली
तू सरकते.
इकडे बघ, सुरू केलं हे हे मोबाईल. काय सुरू झालं ते?
मी टाळ चष्मा
आईला नाही आवडत ते, है ना का आई?
मला आवडत नाही ती.
आईला काय आवडते मग? कोणती सिरियल बघत असती तू?
मी आता साडेसहा वाजता ती सिरियल देवीची बी नाही पाहत, आता सात वाजतापासून पाहते.
ए मिष्टू इकडे हो, मिशी इथे बस ना. काय करू राहिली तू?
आता ते हे लावून राहिली काय संपले ते ती.
मिशू
दोन्ही मिक्स करून
काय लावते बघू दे.
तिकडं तिकडं नाही
वरचा पलंग आणून इथं टाकू बरं आज. वरच्या रूम मध्ये चढताय उतरता येत नाही ना, है ना मिशू?
तू सरकते काय?
खालच्या रूम मध्ये सोपं आहे तुला बाथरूमला. वरच्या रूम मधला आपण इथं आणू आता, है ना ग पिल्लू? ए दीदी, का तू जाशील वरती झोपायला? आ <laughs>
काही नको बोलत जाऊ ना.
काय?
काही नको बोलत जाऊ ना. छोटू मामा त्या रूम मध्ये झोपतो त्या म्हणते का मी?
काही नको बोलत जाऊ ना.
नाही काऊन? छोटू मामा तू, परी दीदी आली की ते सगळे झोपतात ना. हम्म वरच्या रूम मध्ये नाही? आईला वर चढता नाही राहिलं ना आता, म्हणून बाथरूमसाठी आईसाठी इथेच आणू तो पलंग आपण आता. हे काढून टाकू उद्या, इथले हे काढून टाकू, सोफा इथे लावू. खाली खूप थंड पडायला लागला आता सर्दीचं, है ना ग?
हम्म.
आता मी लावणार ही आणि माझ्या हाताला बनवले. एक एक गोष्ट
काय केलं बघू दे, काय केलं बघू तर ते
अजून एक गोष्ट लागते.
बघू दे ना काय तर मला.
ते
कशाचं तेल? मस्त नको करू. आईची तब्येत ठीक असती तर ओरडलीच असती आई छोट्या, आहे ना काय?
काय काळजी घ्यायसाठी टाकू तू बोलता येईल.
आईची तब्येत ठीक असती आई किती ओरडली असती आता.
चुपचापणे खोली
ए, तेल नको घेऊ का? कसं मम्मी एकदा ओरड
अहो तिने तेल घेतलं आणि ते पावडर घेतलं आणि ते पॅ- हे घेतलं.
कसं?
हे बासच
हम्म.
ते तेलच नाही जास्त.
पण ठीक आहे.
हम्म
तर
काय ते दाखव. बस बस टाकून दे, खोबरेल तेल नास होऊ नये.
लावून घे.
तसं करतात का घाण काही पण?
अहो तू टायमर लावायची.
आणि मस्त पैकी आता हिला हलवायचं ह्या क्रीमला लावायचं.
कसं दाखव कसं केला. इकडे इकडे दाखव मला.
ती किती घाण करून राहिली ती.
सगळ्या क्रीम मिळून आहे.
आई बाई, कशी केली दाखव. ते लावते काय? तिथे बस एकदा, इथे बसून लाव ना, इथे बसून लाव ना.
बाई.
बस खाली, आईजवळ बस ना ग थोडीशी. आईजवळ बसूच नाही राहिली.
बस ना इथं, इथं बस ना ग बाई.
हिची शूट हम्म
माझ्या हाताने क्रीम बनवली. कशी चांगली आहे का ग?
कशी बघू दे. अरे रे रे, चेहऱ्याला काही लावती पावडर आणि तेल मिक्स केलं हिने.
हम्म आणि ते हे पण ते काय ते
जरा मिक्स केलं.
बॉडी लोशन, बॉडी लोशन लावलं ना त्या.
बॉडी लोशन, तेल आणि पावडर सगळंच मिक्स केलं.
दाखव इकडे चेहरा दाखव मिष्टी.
आज लावायचं बाकी नाही तर काही बोलू शकतो.
आता हाताला तरी लावून घे मग ते.
वा, छान, किती छान दिसायला लागलो मला.
ग्लो आला. असा कसा ग्लो येतो ग?
किती छान दिसायला चॉकलेट मस्त लावली.
इकडे माझ्याकडे दाखव मला कसा ग्लो आला.
ते बेस्ट बनते.
लाव पायाला हाताला, तोंडाला तोंडाला पण लाव.
बाई, छान दिसायला लावलेली मस्त बेस्ट करे.
मस्त्या करू नको मिशू. पहिले आईची तब्येत ठीक होती, आई तर लगे हात नका लाव कशी वाटत होती जोऱ्या जोऱ्या, नाही की नाही सांग. आईला तर भीतच होती की नाही, सगळेच लेकरं भीत होते आईला.
ही पळती त्या पाशी पाहू राहिली, दरवाजा बंद कर.
चालली का? अगं जाऊ नको ना, ये ना. हम्म
काय राजू श्रीवास्तव आला, ते हे वारला ना वाटते तो का नाही?
हम्म.
झाडून पाहिजे आई.
तारक मेहता का उलटा चष्मा. परी दीदी बघती म्हणून मिष्टी दीदी बघायला लागली, नाही तर बघत नव्हती पहिले. है ना ग? चालली का तू? ये ना मग इकडे.
सेट करू दे ना.
कशाचं
ते मागून पा किती तेल लागलं ते मागून हाताला. इथं इथं
ते काढलीच नाही का काय पट्टी सकाळची?
नाही ना,
हम्म काढून टाक.
ती तिथलची बी आहे, राहू दे आता, हे नंतर काढीन.
ती नाही काढली का?
ती पण नाही काढली.
ब्लड काढलं होतं त्याचे आहे ना?
हो ना, ते नाही इंजेक्शन द्यायला इथं ती केवढ्याला इंजेक्शन दिले पाहिजे ना.
हम्म. त्यात टाकले होते का इंजेक्शन?
मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
हो ना. नाही, या याच्यात दिले होते.
अहो आहे, मला जाऊ द्या ना.
सुई लावली होती तिनं ना, इंजेक्शन दिले होते.
हम्म. बाई बाई, ते अनस्तेशियाचे होते ते.
मोठे नाही, दुसरे होते.
मग?
मला तर चक्कर आली, मग तर मी गुम झाले असते.
हम्म.
एवढे मोठे एवढाले तीन सिरिंज भरून दिलाय तिनं.
त्याच्यात?
हो ना.
हम्म.
त्याच्यात
बाई बाई, ते मी जरा माग होते ना म्हणून दिसले नाही मला.
एवढे एवढे तीन सिरिंज पाहिल्या मी, ते भरून दे दिल्या तिथं म्हणे.
ते राहुल देव जाधवची बायको आहे म्हणे ती.
हा, ती राहुल जाधवची बायको. काय नाव सांगितलं तिनं?
प्रीती जाधव.
प्रीती.
हम्म.
हा.
राहुल देव जाधव डॉक्टर, त्या डॉक्टरचीच बायको होती ती.
बायको तरी चांगली, ती अनेस्थेशिया देती पण ती पण स्पेशलिस्ट.
हो ना, अनस्तेशिया स्पेशलिस्टच आहे ती पण.
हा, पण ती अनेस्थेशिया नव्हता, का कोणतं तरी इंजेक्शनच होतं ते.
हम्म. नाही ना, मग तेच ना, असं हे नाही झालं पाहिजे, त्रास नाही झाला पाहिजे.
ती घाबरून हा, घाबरून राहिली का जीव हे, घाबरून राहिला का म्हणे, जीव राहिलं का काय झाले सर.
हा. आणि ते याच्या स्कॅन मध्ये गेलं तर भीती वाटत होती का?
नाही, मला काय भीती वाटली नाही काही.
नाही. हो का? असं आपोआप ओढल्या जाते समोर माग आहे ना?
हा, असं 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 श्वास बंद करा, चालू करा, असं ते दोनदा दोनदा तेच म्हणत होते.
हम्म. हम्म. ते रेकॉर्ड मी तिथंच उभी होती तुझ्याजवळ.
हा.
पण ते समोर जाऊ नको म्हणे आणि ते मॅडम मला जराशी मागं हो म्हणे.
हा.
ते काहीतरी ओढल्या जाते म्हणे चुंबक सारखं, काही लोखंड गिखंड असलं तर त्याच्यात, आपण बाजू उभे असलो की.
हा, काय माहिती बाई. पण माझ्या हातात हे होतं, हे पितळ इथं हे नाही ओढलं गेलं.
हो बाई, तिनं हात वर करायला लावले होते ना असे दोन्ही पण.
आणि हे हा, हे हे बी होतं तर हे नाही काय.
गळ्यातली पोत पण नाही काढायला लावली.
बस ना बाई, कशालाच काय काय रिकामी कामं करू राहिली बाई.
मिष्टू, तुझं ते पावडरशी खेळणं झालंच नाही का? इकडे बघू दे.
खूप काय आहे.
एवढं पावडर नको घेऊ, आई मारन बरं का मग.
पाव पावडर हे करू नको, तुम्हाला तुम्हाला पावडर नाही मग आता.
आई अशी फटके देईन ना मग. आईचे फटके माहिती आहे ना तुला कसे आहे?
हा लय लय खतरनाक.
मग कसं करते तू मग? तू एकदा सांगितलेलं ऐकत ऐकत नाही.
बाबा कुठे गेले का आल्या आल्या?
तिकडे गावात नाही गेले का?
आई तू बिमार आहे त्यासाठी काय काय करायली नाही नाही तर मी असं मी माझं बी मारणं
त्या पाहिजे कशी करू राहिली ती, का किती घाणेरडेपणा करू राहिली.
आई तू बिमार आहे ना, बिमार सारखं राहील मग.
ए, मस्त्या नको करू.
काय नाही, बिमार सारखं काय म्हणती.
बिमार असे कोणी करत असतात का?
तू पा पाहून नाही राहिली का तारक मेहता का उलटा चष्मा? मी मग दुसरं लावीन.
ओय, आईला पाहिजे तू लावलं त्याने दुसरं तर हाय, गाऊन.
अहो ॲडव्हर्टाईज आहे आता.
ॲडव्हर्टाईज आहे ना ग मिष्टाई.
मग मला आवडते ना काय?
हं, हे तर पण ॲडव्हर्टाईज इथे क्राईम पेट्रोल आहे इथं. ते क्राईम पेट्रोल पाहायला पुरतंय मला.
बाई, एवढं डेंजर बघू नको.
काही नसते तिच्यात, स्टोऱ्या असतात.
हिचे डॅडी तर बघू देतच नाही आम्हाला, है ना ग मिष्टू?
हं.
क्राईम पेट्रोल.
हा, आईला आपण लय दिवसापासून बघितलं.
ते पाय खाली कर व्यवस्थित पिल्लू, पाय खाली कर ना.
मम्मा, तू प्लीज मला नाणी
<laughs> काय क्रीम तू काय काय तो हे करू लागली ग चेहऱ्याला लावत आहे मिशू?
मस्त छान ग्लो करण्यासाठी काहीतरी.
कशाचा आला ग्लो?
काय ना, खरंच ग्लो आहे ना.
हम्म
आज ती बाई एक करोड रुपयाचा प्रश्न विचारते त्या बाईला एका.
करोडपतीमध्ये का?
हो.
बापरे, एक करोड पर्यंत गेली का?
ती बाई करोडपती पर्यंत, हो ना, एक करोड पर्यंत जाते आज बारा तारखेला.
हम्म.
इथं खूप वर चोपड्याचं आहे.
त्या बाई ती बाई आहे तिथं, ती अमिताभ बच्चन जवळ.
ती हा कोपऱ्यामध्ये वरती.
हा, एवढी चांगली एवढी वाटत नाही ती, पण ती लगे एक करोड पर्यंत गेली.
हम्म. मिष्टू, तुझं झालंच नाही का अजून?
अजून चोपडतं चालू आहे.
हम्म.
पण पन्नास हजार रुपये तर जिंकत असेल ती, एक करोडचा प्रश्न आहे तो.
क्रीमची चोपडतं चालू आहे.
हम्म.
पन्नास लाख तर जिंकते ती.
ती कालची का?
हो, कालची नाही, आता आज आज जिंक आज, हा आज नवीन आहे.
नवीन आली का? मी काल लवकर झोपले होते ना, पाहिलंच नाही मी ते.
काल मी पण बंद केलं लवकर.
कोण बनेगा करोडपती? ए, <laughs> तू बनती का?
मैं बनूंगी.
मग अभ्यास करावा लागेल तेवढा, एवढे प्रश्न आले पाहिजे.
हाव ना, मग मी काय कमी अभ्यास कर.
हम्म. एवढा मेकअप नाही, नुसतं ते क्रीम लावून आली, व्हॅसलीन लावून आली, बॉडी लोशन.
आ मग मेकअप पण चांगला असते सगळ्याला.
जॉयचं आहे वाटते ते ना.
किंडर जॉय.
<laughs> तसं नसतात लावत मिष्टी एवढं, त्यात पावडर मिक्स करून काय काय करून राहिली का चेहरा खराब होईल ना.
अगं, त्याच्यात काहीच खराब नाही. ते काय फोन
चल बाई, आता स्वयंपाक करते. कोबीची भाजी करू का?
हा, कोबीचीच कर आता.
पापचा पच्चा चोपरायली.
तू काय खाते सांग ना.
खाईन ना तीच, दुपारची डाळ पण असेल जरा.
आय आई, ते नको खाऊ ना.
मग
काय
ते मी खाणार आहे आज.
काय
ते खाऊ नको शिजू.
काय खाणार आहे तू?
मी ते मुगाची डाळ खायला द्या.
स तिने साक्षीच्या इथं खाल्ली आहे ना उडदाची डाळ.
मम्मी, आज मी आपल्या घरी जेवणार आहे.
जेव ना मग, तुला रोज तर महत्व आहे.
तिथं झिंगे बोंबील.
अरे झिंगे बोंबील तर आपल्या इथं खातच नाही. तू पण नाही खात ना?
खाऊ का आज?
<laughs> खाती तरी का?
खाऊ का?
आवडतात का तुला?
एकदा एक घास खाऊ पाहिजे. थुकीन नाही तर अंगावरच थुकीन सगळ्याच्या.
हम्म? छी, वास येतो बाई त्याचा, म्हणून तुम्ही खात नाही नॉनव्हेज.
मी नॉनव्हेज खाते पण ते नाही. मग ते असं पटलं राहिलं नंतर सगळं दाखवीन.